हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमच्या सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहोत आपण चाकवताची भाजी, कारण की मला खूप दिवसापासून खायची होती, पण दरवेळेस ही मार्केटमध्ये नाही भेटत आहे. ह्याच्या अगोदर मी खूप दिवसापूर्वी खाल्ली होती, तर मला खूप आवडली होती. तर आज मी सगळ्या मार्केटमध्ये फिरून चाकवताची भाजी आणली आणि त्याची आज आपण रेसिपी बनवणार आहोत, कारण की खूप भारी लागते आणि म्हणजे कोणाकोणाकडे भेटत नाही आणि कोणाकोणाकडे भेटते. तर म्हटलं चला आज आपण चाकवताची भाजीची रेसिपी पण बनवूयात आपल्या चॅनलवरती अपलोड करायला. तर खूप छान भाजी होणार आहे, तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण एखादा नवीन व्हिडिओ किंवा एखादा नवीन ब्लॉग्सचा व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला उशीर न करता रेसिपी चालू करूया. आपण बनवणार आहोत चाकवताची भाजी. तर बघू शकता मी हे स्वच्छ निवडून घेतलेलं आहे आणि 2-3 पाण्याने छान धुतलं आहे. तर थोडंसं अजून पाण्यात 2 मिनटं ठेवते आणि आपण ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट घालून ही भाजी बनवणार आहोत. तर कोणाकोणाची तर ही भाजी बनवतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि शेंगदाणे भाजून घेतलेत. तर त्याचा आपल्याला शेंगदाण्याचा कूट करायचा आहे आणि ही भाजी आहे ही बारीक कट करून घ्यायची आणि नंतर आपण ह्याला फोडणी घालूयात. सो आता आपल्याला भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि बारीक कट करायची, कारण की ही थोडीशी जाड असती, तर त्याच्यामुळे आपल्याला बारीकच कट करायची आहे. तर मी 2-3 पाण्याने छान स्वच्छ अशी धुवून घेतली आणि आता आपण ह्याला कट करूयात. कट करताना पण आपल्याला खूप बारीक कट करायचे, कारण की काही काही भाज्या असतात ना, म्हणजे आंबट चुका वगैरे मेथी, तर त्याला जास्त कट नाही केलं तरी चालतं, ती लवकर शिजती, पण ह्या भाजीला थोडंसं शिजायला वेळ लागतो. तर त्याच्यासाठी आपल्याला ही बारीकच कट करून घ्यायची आहे. तर बघू शकता मी खूप बारीक भाजी कट करून घेते, कारण की लवकर शिजण्यामुळे. तर आपली भाजी पण आता कट करून झालेली आहे आणि आता आपल्याला ह्याला घालायची आहे फोडणी. होईल तेवढी बारीक करायची, म्हणजे आपल्याला जेवढी बारीक करता येईल ना तेवढी बारीक करायची. तर आता आपण ह्याला फोडणी घालूयात. तर मी आज खूप दिवसातनं भाजी करणार आहे, तर चला बघूयात. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की भाजी कशी बनवतायत, म्हणजे कोणाकोणाकडे बनवतायत, कोणाकोणाकडे नाहीत, भेटत पण नाही त्याच्यासाठी. तर चला आता आपण घेतलेलं आहे शेंगदाणे बारीक करून. तर आता आपण शेंगदाणे आणि लसूण आहे तो मी एकत्रच बारीक केलेला आहे, तर आपल्याला फोडणीला दुसरं काही घालायची गरज नाही. तर त्याच्यासाठी आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि आता आपण त्याच्यात घालणार आहोत फोडणीसाठी तेल. तर शेंगदाणे असल्यामुळं तर त्याचं पण तेल सुटतं, तर त्याच्यासाठी मी एक पळीच तेल घातलेलं आहे. तर आता तेल चांगलं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये डायरेक्ट भाजी टाकायची आहे. जी मी कट करून ठेवली ना, त्याच्यात आपल्याला जिरे, मोहरी वगैरे असं काहीच नाही घालायचं. तर आपण डायरेक्ट तेल गरम झालं की त्याच्यामध्ये भाजी टाकूयात आणि भाजी आपल्याला छान अशी परतून घ्यायची. जेवढी आपण तेलामध्ये भाजी परतू ना तेवढी छान लवकर शिजते. तर मी तेलामध्ये छान अशी परतून घेणार आहे. थोडा वेळ 2 ते 3 मिनटं छान कमी गॅसवरतीच आपण ह्याला परतून घेऊयात. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर अजून लवकर शिजते. तर बघू शकता, जास्त म्हणजे तेलात परतली तर लवकर शिजते. तर आपल्याला 1 ते 2 मिनटं पाणी न घालताच परतून घ्यायची आहे. आणि आता मी त्याच्यात टाकते थोडीशी हळद, कारण की जेव्हा मी हिरव्या मिरचीची भाजी बनवणार असते तेव्हा मी हळद अजिबात नाही टाकत आहे. पण आपल्याला ही लाल तिखटाची करायची आणि शेंगदाण्याचा कूट घालून करायची. म्हटलं ह्याच्यात थोडीशी हळद तर लागणारच आहे. तर मी थोडीशी हळद घातली आणि आत्ता घालते मीठ. तर आपल्याला जेवढं म्हणजे लागेल तेवढं आपण मीठ घालू शकतो. तर मी अर्धा चमच्याला थोडंसं जास्त मीठ घातलं. आता आपल्याला मीठ घालून पण छान परतून घ्यायचं आहे. आणि ही छान परतली ना आपल्याला ह्याच्यामध्ये तिखट घालायचं आहे, कारण की कोणी कोणी फोडणीमध्ये घालतं, पण फोडणीमध्ये घातलं ना ते करपतं लवकर. त्याच्यामुळे आपल्याला भाजी चांगली परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये तिखट घालायचं आहे. तर जो डायरेक्ट मसाला आहे मिक्स केलेला तर तोच मी ह्याच्यामध्ये ॲड करणार होते. तर पालेभाजी म्हटलं थोडंसं तिखट जास्तच लागतं. तर मी साधारण एक मोठा चमचा तिखट घातलेलं आहे आणि अजून थोडंसं तिखट घातलं आहे. तर आता आपल्याला हे पण छान परतून घ्यायचं आहे, कारण की मला ही भाजी खूप आवडते आणि थोडीशी तिखट असेल तर अजून छान लागते. त्याच्यासाठी मी थोडंसं तिखट जास्तच घातलं. आणि आता आपल्याला छान परतून जो शेंगदाण्याचा कूट आणि लसण मिक्स मी बारीक करून घेतलेला आहे तर तो आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि आपल्याला जर ही सुकी जरी हवी असेल ना तर आपल्याला ह्याच्यात पाणी पण घालायची गरज नाही, कारण की हे जे पाणी सुटलेलं असतं ना भाजीला तर त्याच्यामध्ये पण शिजती. पण शेंगदाण्याचा कूट घातला, थोडासा शेंगदाण्याचा कूट शिजण्यासाठी तर थोडं पाणी लागणार, त्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये पाणी पण ॲड करणार आहे. तर आता आपण ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि आता आपल्याला ते पण छान परतून घ्यायचं आहे. आणि कधी पण शेंगदाण्याचा कूट असेल तर थोडंसं अजून तिखट जास्तच टाकलं तर छान लागते, नाहीतर शेंगदाण्याच्या कूटनी परत तिखट आपल्याला थोडंसं कमी वाटतं. तर त्याच्यासाठी मी थोडं जास्तच टाकले. आणि आता आपल्याला हे छान परतून ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अशी पण शिजती 2 मिनटामध्ये. एकदम सुकी भाजी होती ती, पण थोडीशी अगदी थोडा रस्ता पाहिजे असेल तर आपण त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर मला अजून थोडंसं पाणी वाटतं, कारण की मला वाटतं की हिला शिजायला अजून थोडा वेळ लागणार आहे. तर मी अजून थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. आणि ह्याला आता कमी गॅसवरती आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे थोडा वेळ. तर बघू शकता आता मी झाकण घातलं आहे आणि झाकण घातल्याच्या नंतर मी 2 ते 3 मिनिटांनी अजून बघितलं तर ह्याच्यामध्ये अजून पाणी भरपूर आहे. तर अजून आपल्याला ह्याला थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. तर बघू शकता अजून मी 3 ते 4 मिनटं छान असं झाकण ठेवून शिजवलेली आहे. आणि आता आपली भाजी छान शिजली, पण अजून ते थोडंसं पाणी आहे ना, तर ते आपल्याला पाणी अजून थोडंसं आटवायचं आहे. तर आता आपण ह्याला ओपन गॅसवरती शिजवून देऊयात अगदी 1 ते 2 मिनटासाठी. तर 1 ते 2 मिनटं जर शिजली ना तर तेल पण छान सुटतं आणि जे आहे ते पाणी पण ह्यातलं बऱ्यापैकी आटून जातं. तर बघू शकता आता आपल्याला अजून अर्धा ते 1 मिनटं छान असं कमी गॅसवरतीच शिजून द्यायचं आहे आणि मग आपली भाजी होणार आहे तयार. तर बघू शकता भाजीतलं पाणी पण पूर्ण आटलेलं आहे आणि आता आपण गॅस केलेला आहे बंद. तर आपली भाजी छान शिजलेली आहे. तर ही भाजी कोणाकोणाला आवडती मला कमेंट करून नक्की सांगा आणि चाकवत भाजीची रेसिपी कशी वाटली हे पण मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर आता आपण ही एका प्लेटमध्ये काढूयात. बघू शकता मी बंद केल्याच्या नंतर पण गॅसवरतीच कढई ठेवलेली आहे, तर तेल पण छान सुटलं आहे आणि खूप छान भाजी झालेली आहे. तर तुम्ही कशी बनवता हे पण मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. सो बघू शकता खूप कमी साहित्यामध्ये आणि चाकवताची भाजी खूप मस्त झालेली आहे. सेम मी चाकवताची भाजी आणि आंबट चुक्याची भाजी सेम बनवते. तर आंबट चुका पण आणायचा होता मला, पण नाही भेटलं मला. ती पण भाजी खूप आवडते आणि त्याचा पण मेन म्हणजे मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड नाही केलेला. तर नेक्स्ट टाईम जर भेटली ना, ती पण म्हणजे सीझन असेल तेव्हाच भेटते, नेहमी नाही भेटत आहे. तर आज म्हटलं ही रेसिपी चॅनलवरती अपलोड करूयात आणि भेटला तर नक्की ती पण भाजी खूप भारी लागते. तर तुम्हाला ही चाकवताची भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर आता भेटूयात एखादा नेक्स्ट ब्लॉगमध्ये किंवा एखाद्या नेक्स्ट रेसिपीमध्ये.